Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगांव सर्वोदय विद्यालयात सामूहिक रक्षाबंधन तथा वृक्ष रक्षाबंधन कार्यक्रम संपन्न. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या स्थानिक सर्वोदय विद्यालय रिधोरा येथे रक्षाबंधन कार्यक्रम साजरा करण्यात आला. सर्वप्रथम मुख्याध्यापक श्री TZ Mathankar यांनी विद्यार्थ्यांना वरील विषयावर मार्गदर्शन केले. त्यानंतर मुलींनी उपस्थित सर्वांना राख्या बांधल्या. हरित सेना प्रभारी श्री VN Lode यांचे मार्गदर्शनात इको क्लबतर्फे परिसरातील वृक्षांना राख्या बांधल्या व पर्यावरण रक्षणाची शपथ घेतली. वरील उपक्रम यशस्वी करण्यासाठी श्री PP Asutkar, Shri RS Waghmare, BB Kamdi, VT Dumore, SS Bawane, SY Bhoyar तसेच माजी विद्यार्थी अरविंद कोडापे यांनी परिश्रम घेतले. सदर उपक्रमाचे संस्थापक सचिव श्री PV Khiratkar, उपाध्यक्ष श्री RD Parodhe यांनी कौतुक केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.